माझं नाव वरुण श्रीराम चव्हाण, मी राहणार मोरवंची, मुक्काम पोस्ट मोरवंची माझं.
बर, हां, आमची जी बाग आहे ही किती वर्षाची बाग आहे?
ही माझी 6 वर्षाचा प्लॉट आहे चालू.
6 वर्षाचा,
टोटल प्रति एकरी आपल्याला 450 झाडे बसतात एकरामध्ये. हा हा, ही आपले 14 बाय 8ची लागेल आहे.
450 एकरात. आणि किती बाय कितीची लागण आहे?
हो हो.
14 बाय 8ची. आता एका झाडाचं म्हणजे एका सीताफळाचं वजन किती आहे?
वजन कमी 400 पासून ते 800 ग्रॅम पर्यंत आपलं वजन बसतं.
वजन जातं. हां, तर एखाद्या शेतकऱ्याने सीताफळाची बाग लावली, त्यानंतर त्यांनी म्हणजे झाडाला आता 2 ते 3 वर्ष त्यांनी काय नाही केलं, तिसऱ्या वर्षी त्यांनी फळ धरलं, मग त्यासाठी सेटिंग जास्त लागण्यासाठी काय केलं पाहिजे एखाद्या शेतकऱ्याने?
हो. हा. शेत प्रकारचे औषध आहेत, म्हणजे सेटिंग स्प्रे.
हां, सेटिंग स्प्रे. हां, आता एक एकरातून तुम्हाला किती टन माल निघाला?
हा, ते जर आपण आता आपल्या एका एकरात आपल्याला कमीत कमी 4 ते 4.5 टन माल आपल्याला हायेस्ट मागच्या 60 रुपयेपर्यंत गेला आपला.
बरं, कसा किलो?
हा,
60 रुपयेपर्यंत गेला. तुम्हाला उत्पन्न त्यातनं
आपल्याला 2,70,000 रुपये भेटतात म्हणजे प्रति एकर.
2,70,000 प्रति एकरी.
हो.
तर आज आपण सोलापूर जिल्हा, तर आपण मोरवंच्या गावात आलेलो आहोत. तर आज सीताफळाची संपूर्ण माहिती आपण देणार आहोत. तर सीताफळाची लागण किती बाय कितीवर केली पाहिजे, सीताफळाला बेसल डोस कोणकोणते टाकले पाहिजे, सीताफळाची मार्केटिंग कशी केली पाहिजे, आणि सर्वप्रथम म्हणलं तर सीताफळातून आपल्याला उत्पन्न किती निघतं वार्षिक, हे संपूर्ण आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देणार आहोत. तर सर्वप्रथम माझ्या चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूया आपला ब्लॉग. सर्वप्रथम तुमची थोडक्यात माहिती द्या.
माहिती, माझं नाव वरुण श्रीराम चव्हाण, मी राहणार मोरवंची, मुक्काम पोस्ट मोरवंची माझं.
बरं, हां हां. आता ही तुमची जी बाग आहे ही किती वर्षाची बाग आहे?
ही माझी 6 वर्षाचा प्लॉट आहे चालू.
6 वर्षाचा.
हा,
आता एक एकरात तुमचं किती लागण झाली, किती रोपाची लागण झाली?
ही आपल्या टोटल प्रति एकरी आपल्याला 450 झाडे बसतात एकरामध्ये. हा हा, ही आपले 14 बाय 8ची लागेल आहे.
450 एकरात. आणि किती बाय कितीची लागण आहे?
हो हो.
14 बाय 8ची. आणि व्हरायटी कोणती आहे?
ही NMK golden variety आपली Golden.
NMK golden.
हा,
बरं, आता झाडं लावताना पहिला तुम्ही म्हणजे प्लेन जागेवर लावली का चार खांदून लावली?
नाही नाही, आपण सुरुवातीला काय केलं, आपण ट्रॅक्टरच्या साहाय्यानं आपण जशी ऊसाची जशी सरी काढतात हां, त्या पद्धतीनं आपण चार पाडली.
हां हां, चार पाडताव. हां हां
त्यानंतर आपण कलमी झाडं लावलेली नाहीत सुरुवातीला.
हां, सुरुवातीला आंबट झाडं लावले,
आपण हे जे आंबट झाडं असते ती आंबट झाडं आपण सुरुवातीला खाली लावली, आखणी करून लावली.
टाकणी करून लावले, केलेलं आहे.
14 बाय 8 वर आपण केलेलं आहे तसं. हा
म्हणजे डायरेक्ट रोप न आणता कलम करून लावलेलं आहे त्याला.
ना, हा कलम करून लावलेलं आपण.
मग वगैरे बेसल डोस वगैरे कोणते
बेसर डोस वगैरे सुरुवातीला तर त्याला काय नाही दिलेलं आपण, शेणखत वगैरे, पाणी वगैरे.
टाकलेलं? हां,
आणि दोन्ही झाडाच्या मध्ये आपण एक 4 ते 5 ड्रिपर म्हणजे गुंडी केलेले आहेत.
ड्रिपर सोडलेले आहेत, ते बी बघा आपण इथे ड्रिपर सोडले, त्यातून तुम्ही वॉटर सोल्युबल खते वगैरे सोड.
हा, वॉटर सोल्युबल खत दिलेलं देत आलेलो होतं आतापर्यंत आपण.
बरं, आता फळ लागल्यानंतर त्याच्या ग्रोथसाठी कोणकोणती खते वापरले जातात तुम्ही?
हा, आपण सुरुवातीला पहिल्यांदा 052 34 असेल, 60 20 असेल किंवा 00 50 असेल, असे मार्केटमध्ये विविध प्रकारचे खते अवेलेबल असल्यामुळे आपण सोडून देतो.
हां, बरं, प्रकारचे खते आहे. हां, बरं,
आणि त्यासाठी फुगवण चांगली होती.
फुगवण क्षमता.
आणि जास्तीत जास्त आपण जर म्हणजे ते केमिकलचा यूज न करता आपण जर स्लरीचा जास्त वापर केला तर ती अनेक फायदेशीर आहे.
हां, फुगवण यूज न करता स्लरीचा. हां, बर.
म्हणजे कसं स्लरीचं कसं आहे, त्यात
वेगवेगळे कंटेंट मायक्रोन्युट्रिएंट असतात, जास्त असतात, ग्रोथ चांगली होती ते, आणि फळाची साईज जास्त झाली तरच मार्केटमध्ये आपलं जास्त उत्पन्न भेटणार आहे आपल्याला.
मायक्रोन्युट्रिएंट जास्त असते, त्यामुळं फळांना जास्त ग्रोथ चांगली होती त्याची. हो, साईज जास्त, हां, ही जास्त महत्त्वाचं आहे सगळ्यात.
बरं.
हो,
आता स्लरी तयार करताना म्हणजे स्लरी कशी तयार केली जाते?
स्लरी साधारणपणे आपण 200 लिटर बॅलर घेतो.
बर.
त्या 200 लिटर बॅलरमध्ये आपण एक 3 किलो गूळ टाकतो आणि देशी गाईचं जे गोमूत्र आहे त्या गोमूत्र आपण त्यात एक 10 लिटर टाकून देतो.
गूळ टाकतो, देशी गाईचं परत. हां, बर.
आणि त्यानंतर आपलं मायक्रोन्युट्रंट भेटतं आणि KSB PSB आपण त्यात टाकून चांगले ऑर्गॅनिझम तयार होऊन जवळजवळ एक झाकून बिकून व्यवस्थित ठेवून कमीत कमी 7 दिवसाच्या नंतर आपण ड्रिपद्वारे गाळून सोडून देतो.
हां, KSB PSB टाकून हां सोडून देतो
आणि त्या त्या जास्त सीताफळाला फुगवण्यासाठी जास्त कार्य करत
त्या कार्य करते. हां, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणलं तर स्लरीचंच आहे.
स्लरीचा एक नंबर त्याचा रिझल्ट म्हणजे स्लरी. बाकीचे कुठलेच हां, ही बरोबर.
स्लरीचं म्हणजे जेवढं देशी आपण उपयोग करेल तेवढं चांगलं आहे. आता ते झाल्यानंतर आता समजा पाण्याचं कसं असतं याला, म्हणजे सगळेजण म्हणतात पाणी जास्त लागते, मग याला खरंच पाणी जास्त लागतं का?
पाणी जास्त लागते.
बरं.
पाणी जास्त जेवढं तुम्ही पाणी द्याल तेवढं तुमचा माल फुगवून आणि बाकीचे अनेक चांगलं होतं, व्यवस्थित होतं काय.
हां, व्यवस्थित होतं.
हां,
मग याला माती काळी लागते का मुरमाड लागते?
आणि काळ्या मातीत बी चांगलं येतं आणि मुरमाड असलं तरी काय विषय नाही.
हां, म्हणजे तानासाठी म्हणजे मातीचा प्रभाव पडतोय.
हां, तसा बी फरक पडणार. मुरमाड जास्त म्हणजे यूज केली जाते, म्हणजे चांगलं आहे म्हणायचं त्याला.
बरं. आता ही ड्रीप तुमच्या इथे म्हणजे ठिबक आहे, ठिबकद्वारे मध्ये 4-5 गुंड्या आहेत आणि तुम्ही पाणी देता, स्लरी वगैरे खतं सगळे सोडले जातात.
ते बघा. हो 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 हो.
आता समजा आता 1-2 वर्ष झाले आता हे झाडं लावून, 2 वर्ष झाल्यानंतर याला किती वर्ष फळ धरलं पाहिजे?
फळं आता ही कसं नैसर्गिक झाड आहे, ह्याचा जसा पाऊस पडला त्याची प्रक्रिया चालू झाली.
बरं. हां,
तुम्ही छाटा अगर ना छाटा त्याला फळं लागायला चालू होणार.
त्याला फळं लागायला चालू होणारच, पण कोणत्या दिवसात धरली पाहिजे, म्हणजे किती वर्षानंतर धरली पाहिजे झाडं लावल्यानंतर?
झाडं लावल्यानंतर कमीत कमी तुम्ही जर आंबट लावलं तर एक 2 ते 3 वर्षाचा काळ जातो.
हां
आणि जर डायरेक्ट कलम आणून जर तुम्ही लावलं तर 2 वर्षात तुमची बाग चालू होती.
हां, 2 वर्ष चालू होत,
हां, आणि जसं जेवढं झाड लहान असतं तसं काय म्हणजे जास्त फळ येत नाही, त्याला ग्रोथ बी होत नाही.
म्हणजे फळ येत नाही आणि त्याची ग्रोथ बी होत नाही फळ धरल्यामुळं.
हां, आणि जसं जेवढं जेवढं झाड तुमचं डेरेदार डेव्हलप होईल त्याप्रमाणे तुम्हाला उत्पादन बी चांगलं भेटतं आणि
होईल जास्त फळ जर. हां, त्यात काय असेल ते परत केमिकल ते वापरून आपल्याला फवारणी ते करून चालतं.
फवारणी करत व्यवस्थित. बरोबर.
आता समजा आता फळ धरलं तर फळ हार्वेस्टिंगला आले कसं ओळखायचं आपण?
हां, हार्वेस्टिंगला आल्यानंतर फळ काय होतं, फळाचा जो आकार आहे तो असा पिवळा पिवळा पांढरा होतो असं.
हां, पिवळसर होत. हां,
त्यानंतर आपल्याला लगेच ओळखू येतं की बाबा ही हार्वेस्टिंगला आलेला आहे.
पिकलेलं आहे, हार्वेस्टिंगला आलेला आहे.
हां हां.
आणि त्यानंतर म्हणजे ह्याला डायरेक्ट इथनं देठाच्या खालनं काढायचं का देठासहित काढायचं?
नाही नाही नाही, देठ ठेवूनच काढा. मार्केटमध्ये देठ ठेवूनच चालतं, बिना देठाच्या ह्याला कोण विचारत बी नाही असा विषय.
म्हणजे लगेच पिकलं जातं का त्यात काय म्हणजे आहे का?
लगेच पिकलं नाही म्हणजे डोळे आलेले असतात, डोळे आलेले असतात ह्याच्या आतमधच्या बाजूला असे पांढरं पांढरं पिवळं पिवळं होतं, म्हणजे ते लगेच डोळ्याला लगेच ओळखू येतं आपल्याला की बाबा हे माल हार्वेस्टिंगला आलेला आहे.
पिवळं पिवळं झालेलं असतं. हां हां, आलेला आला आहे.
हां,
त्यानंतर लगेच आपण छाटणी करून काय असेल ती मार्केटमध्ये पोहोचवलं जातं.
विकून, हां, विकून.
आता याला फवारण्या तुम्ही रोगासाठी कोणकोणती करता?
आता ह्या सीताफळाला जर म्हणलं आपण तर ह्याला जास्त ताप मिलीबगचाच आहे.
हां, बर,
मिलीबग जास्त लय म्हणजे लय अतिप्रमाणात येते, ज्या त्या ज्या त्या टायमाला कंट्रोल केलं तर ती कंट्रोल येऊ शकते.
मिलीबग कंट्रोलमध्ये राहतं. हां,
आणि दुसरी गोष्ट ह्याला थ्रिप्स बी चाटतं.
थ्रिप्ससाठी. हां,
थ्रिप्स चाटल्यामुळं काय होतं, फळ असं काळं काळं पडतं, म्हणजे त्या फळावर रॅश येतात, काळे काळे रॅश.
काळ पडतं. हां,
मग त्यासाठी आपण किंवा मार्केटमध्ये अनेक औषधं आहेत तसे आपण मारून.
तुम्ही आता फवारणी म्हणजे मिलीबग पडल्यानंतर कोणती फवारणी घेता?
आता आपण मिलीबग पडल्यानंतर एक हार्ड औषध देतो कराटे म्हणून.
कराटे.
कराट्यामुळं काय होतं, मुंगळे वगैरे जरी चढले असले तर ती पूर्ण असे पूर्ण हार्ड औषध आहे ना, कडक, म्हणजे वास त्याचा आला तर असं पूर्ण माणसाला हे होत, हां थांब वाटत नाही.
हां, झाडावर चढतात मुंगळे वगैरे ते. हां, वासाने माणसाला सुद्धा थांबू वाटत नाही.
अशा प्रकारे रोगर घेतो आपण औषध.
ती फवारणी घेऊन आता ह्याच्यावर बघू शकता तुम्ही, फवारणी ती झालेली आहे ह्यांची,
हां, हे आपण कीटकनाशक बुरशीनाशकचा हात घेतलेला आहे.
बुरशीनाशकची हात घेतलेला आहे.
हां, कोटिंग पानावर अजून सुद्धा आहे पाऊस पडल्यानंतर. अशा प्रकारे स्प्रे जर घेतला तर
हां, प्रॉपर फवारणी जी ठेवावं लागते आपल्याला, तरच आपल्याला शायनिंग माल भेटणार आहे,
हां हां, त्यामुळं शायनिंग माल भेटणार आहे पुढं पुढं आपल्याला जास्त उपयुक्त आहे ते. हां,
उपयोग पडणार. आता एका झाडाचं म्हणजे एका सीताफळाचं वजन किती आहे?
वजन आपलं विषय कमीत कमी 400 पासून ते 800 ग्रॅमपर्यंत आपलं वजन बसतं.
वजन जातं आहे. हां, आता एका झाडाला किती फळं लागलीत, किती सेटिंग आहे?
हो, आता आपले सेटिंग हा झाडाच्या ग्रोथनुसार आहे.
हां, जास्त आहे.
ज्या झाडाची ग्रोथ जर जास्त असेल तर कमीत कमी 150 प्लस आहे, आणि ज्या झाडाची ग्रोथ कमी आहे त्या झाडाला 120 प्लस आहे.
हां, 150 प्लसच आहे. हां, 120 प्लस आहे.
हां
मग आता तुमची एका एकरात तुम्ही म्हणल्याप्रमाणे 450 झाडं आहेत, त्यातून तुम्हाला किती टन माल निघतोय?
हां, ते 4 ते 4.5 टन माल निघतो हो हो.
4 ते 4.5 टन माल निघतो. बरं, आता तुम्ही झाड धरलं, झाड धरल्यानंतर 2 वर्षानंतर जसं तुम्ही फळ धरता तर त्यात छाटणी कोणत्या दिवसात केली पाहिजे, म्हणजे कोणत्या महिन्यात केली पाहिजे?
हम्म. हो, ही कसं आहे, नैसर्गिक झाड आहे.
हां,
जसा याचा पाऊस आता कधी पडतो, ह्या वेळेस आता जास्त लवकर पाऊस झाला, आता मे मध्येच पाऊस पडला.
बस लवकरच पडला, मेमध्ये चालू झाला. हां,
मग मे मध्ये पाऊस पडल्या पडल्या ह्याची जी प्रक्रिया आहे ती ऑटोमॅटिक चालू होती.
प्रक्रिया चालू झाली ना, छाटा त्याला कळी लागणारच.
तुम्ही छाटा अगर ना छाटा कळी लागणार, म्हणजे त्याचं चालूच झालं.
हां, चालू झालं,
मग आपण काय केलं, पाऊस पडल्या पडल्या मे मध्येच आपण छाटणी केली.
छाटणी केली. हां,
मग मे मध्ये छाटणी केल्यापासून की डायरेक्ट आपला आता माल सप्टेंबरमध्ये जाणार आपला माल मार्केटमध्ये. हां, हे 5 महिन्याचा कालावधी
सप्टेंबरमध्ये म्हणजे किती महिन्याचा कालावधी गेला ह्यात? 5 महिन्याचा कालावधी गेला. 5 महिन्यानंतर आपलं डायरेक्ट मार्केटमध्ये जात.
मार्केटमध्येच माल जातो.
बरं, तर एखाद्या शेतकऱ्यांनी सीताफळाची बाग लावली, त्यानंतर त्यांनी म्हणजे झाडाला आता 2 ते 3 वर्ष त्यांनी काय नाही केलं, तिसऱ्या वर्षी त्यांनी फळ धरलं, मग त्यासाठी सेटिंग जास्त लागण्यासाठी काय केलं पाहिजे एखाद्या शेतकऱ्याने?
हां, शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे, आपलं मार्केटमध्ये अनेक प्रकारचे औषधं आहेत, म्हणजे सेटिंग स्प्रे.
हां, सेटिंग स्प्रे. हां
हां, ते जर आपण सेटिंग स्प्रे योग्य पद्धतीनं जर आपण झाडाला दिला तर तो जास्त फायदेशीर ठरतो.
हां, बरं.
मार्केटमध्ये आपण वेलसेट वगैरे ह्याचं फवारणी घेतलेली आहे त्या, हां, हे अशाच प्रकारे आपले सगळे सेटिंग झालेले आहे, वेलसेटमुळे झालेले आहे सगळे, काय विषय नाही.
हां, तर ही सेटिंग झालेली ते म्हणजे फुलगळ होती का ह्याची?
हो, फुलगळ होती. आता एकदा पाऊस जर जास्तच कालावधीसाठी राहिला तर ते काय होतं, कळी गळून जाते त्या, हा पाणी साठून साठून ती पूर्ण डॅमेज होऊन गळून जाते, सडून जाऊन खाली पडते.
फुलगळीवर राहिला. हां, पाणी साठून. हां, सडून जाऊन खाली पडते. हां,
आणि सीताफळाचं एक वैशिष्ट्य आहे, तीच गळी आता तुम्हाला म्हणलं की नाही गळलेली, तीच परत 2 ते 3 वेळा त्या जागी, हां त्या जागेवर वैशिष्ट्य आहे फळ त्याचं.
हां. त्या जागेवर येते, ते वैशिष्ट्य आहे म्हणजे ते.
हां,
मग फुलगळ होण्यासाठी कोणतं औषध मारलं पाहिजे?
त्यासाठीच आपण तुम्हाला म्हणलं ना वेलसेट वगैरे औषध जे सेटिंग स्प्रे जर घेतले ना आपण, मग ते टिकून टिकून राहते आपलं, काय विषय नाही.
हां, बरं. आता एक एकरातून तुम्हाला किती टन माल निघाला?
आता आपल्या एका एकरात आपल्याला कमीत कमी 4 ते 4.5 टन माल निघाला.
बरं, कसा किलो विकला गेला ते?
हे आपला साधारणपणे मागच्या मागच्या वर्षी आपला कसं झालं होतं, आपला हायेस्ट 90 रुपयेपर्यंत गेला माल, 90 रुपयेपर्यंत गेला.
हां, बरं, 90 रुपयेपर्यंत गेला. हां
मागच्या वेळेस काय झालं, मार्केटमध्ये आवक जास्त आल्यामुळं मार्केटचे घसरण झाली, घसरण झाले.
हां, घसरण झाले,
कमीत कमी आपल्याला हायेस्ट मागच्या वेळेस 60 रुपयेपर्यंत गेला आपला माल. हां हां, 60 रुपये.
60 रुपयेपर्यंत गेला. 60 रुपयेप्रमाणे पकडलं तर आपलं 4.5 टन माल निघाला एका एकरातून म्हणलं, म्हणजे किती निघालं तुम्हाला उत्पन्न त्यातनं?
हो हो, आपल्याला 2,70,000 रुपये भेटतं आपल्याला, म्हणजे प्रति एकरी.
2,70,000 रुपये प्रति एकरी.
हो,
आणि 3 एकराचा हिशोब काढला तर,
3 एकराचा हिशोब काढला तर काय 8-8.5 लाख होते आपले.
आणि त्यात खर्च किती झाला
खर्च आपला झाला 1-1.5 लाख रुपये खर्च होतो आपला
प्रति एकरी का 3 एकरीचा?
3 एकराचा सांगितलं.
3 एकराचा तुमचा तेवढा खर्च झाला.
हो हां
बरं, आता एवढी 3 एकर तुमची बाग आहे, 3 एकरात तुम्ही मग त्याचं मार्केटमध्ये कसं पोचवता तुम्ही माल?
हो. मार्केटमध्ये आपण समजा जर आपल्याशी व्यापाऱ्याने जर चांगल्या पद्धतीने आपल्याला माल मागितला तर आपण त्यांना माल देतो, म्हणजे ते एक्सपोर्ट करतात.
हां, बरं, एक्सपोर्ट करतात.
हां, आणि एक्सपोर्ट केल्यानंतर ज्यांनी जी माल शॉर्टिंग करून जी राहिलेला जो माल आहे तो आपला, हां, तो आपला इथे लोकलला जातो, लोकल मार्केटला जातो, सोलापूर मार्केटला जातो.
शॉर्टिंग, बारीक सारीक जे माल आहे लोकल मार्केटला जातो, म्हणजे आपलं सोलापूर मार्केटला जातो. बरं, आता एखाद्या शेतकऱ्याने जर सीताफळाची लागवड करायची म्हणले तर त्याला तुम्ही काय सल्ला द्याल?
सीताफळ एक चांगलं पीक देणारं आणि उत्पादन देणारं पीक म्हणजे सीताफळ आहे.
सीताफळ आहे.
हो, आणि जर तुम्ही बाकीचं अनेक पीक जर घेतले तर तुरी, उडीद, मका यात काय आता राहिलेलं नाही पहिल्यासारखं.
हां हां, अजून राहिलेलं नाही. हां,
पहिले कसे शेतकरी करत होते ते वेगळंच होतं. आता महागाईच्या दिशेने जर आपण बघितलं तर सीताफळ चांगले आहे, फळबाग वळलं तर सगळे तर प्रॉफिट भेटणार आहे.
वेगळंच होतं. हां, म्हणजे फळबागाकडं शेतकऱ्याला प्रॉफिट भेटणार आपल्याला. हां, तर मित्रांनो तुम्हाला माहिती कशी वाटते तेवढं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. तर धन्यवाद.
धन्यवाद.